हॅलो मित्रांनो, कसे आहात तुम्ही? Yasho Bhumi Textile मध्ये तुमचं स्वागत आहे. आज तुमच्यासाठी आणलंय काही नवीन नवीन, म्हणजे जसं की नवरात्र दिवाळीचे आहे, ते तुम्हाला कस्टमर म्हणायचे की बाई पूर्ण सॅम्पल तुमचे कुठे आहे, डिझाईन भरपूर कुठे आहे, ते तुमच्या समोर आणलेलं आहे.
आप तो 5 ही डिजाइन ही दिखाते हैं।
आज तुमच्यासाठी जे आमचे कस्टमर त्यांच्यासाठी, आमचे महाराष्ट्राचे कस्टमर त्यांच्यासाठी वेगळे आणलेले आहे. जे तुमच्यासाठी आणलेले 5 सॅम्पल नाही, भरपूर सॅम्पल जे तुम्ही बघून गिनू पण नाही शकत असे सॅम्पल येणार तुम्हाला. हे बघा डिझाईन तुम्ही बघू शकता. हे जेवढे पण बंडल तुम्ही बघताय ना, सगळ्यांमध्ये सॅम्पल वेगवेगळे, सगळ्यांमध्ये वेगवेगळे सॅम्पल येणार तुम्हाला.
ओ भाई, ये सब सैंपल रेडी करवाया है,
देखा सिरोस्की जरकन त्या टाईपचे तुम्हाला येणार. कॉटनमध्ये पाहाल कॉटनमध्ये येणार. हे बघा सिरोस्की वाला येणार. याच्यामध्ये तुम्हाला जरी टाईपचे, हा जे सगळ्या टाईपचे तुम्हाला भेटून, प्रिंटेड पाहिजे प्रिंटेड, जे काय टाईपचे पाहिजे सगळ्यांमध्ये तुम्हाला सॅम्पल अवेलेबल आहे.
फर वाला जो वर्क आता है वो. अरे भाई इतना सब तो एक वीडियो में देख भी नहीं पाएंगे.
नाही बघू शकत, त्यामुळे तुमच्यासाठी मी रेडी करवालो आहे. आता जे तुमच्यासमोर सगळे एक एक सॅम्पल करून सगळ्यांना दाखवणार तुमच्यासाठी फक्त. आणि हे तुम्हाला ऑर्डर वगैरे करायचे आहे त्याच्यासाठी काही नाही, तुम्हाला जास्त काय करायचे नाही. सॅम्पल वगैरे तुम्हाला व्हॉट्सअपवर येणार, त्याच्यासाठी तुम्हाला कॉल करावा लागेल. आणि ते कसं करणार, तुम्हाला स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, त्याच्यावर तुम्ही कॉल करून ऑर्डर करू शकता. आणि बाकीच्या कस्टमरला दुकानदारला कॉल लावला तुम्हाला तो ऑर्डर करावा लागतो का, तसं काय आहे नाही. तुम्ही कॉल करा आरामाने, जे विचारायचे तुम्ही विचारू शकता. आमची जी टीम आहे तुम्हाला पूर्ण जानकारी तुम्हाला देणार नाही.
माहिती माटे कॉन्टेक्ट करा.
हां, माहिती जे आहे तुम्हाला पूर्ण येऊन जाणार. आणि असं पण नाही की तुम्ही कॉल केला की तुम्हाला ऑर्डर द्यायला लागेल, तसं काही नाही. तुम्ही बातचीत करा, फोटो मागवा, रेटसोबत सगळं मागवा, वाटलं तर खरीदा, नाही तर काही विषय नाही, जे पण आहे तुम्हाला हे करून देणार.
वैसे क्या क्या रेडी हुआ है, थोड़ा एक आइडिया रफली मेरे को दे देते.
रेडी तर हे बघा, हे तुमच्या समोर हे बघा, हे तुम्ही बघू शकता. बाकी तुम्हाला आता जे ट्रेंडिंगमध्ये चालतंय ना, जास्त करून हे वालं आहे.
ओए होए, डिजिटल प्रिंट वर्क.
हे आता ट्रेंडिंग, आता नवरात्रीमध्ये हे जे चालतंय ना, हे ट्रेंडिंग कलेक्शनमध्ये हे बघा.
अभी नवरात्रि तो मतलब ज्यादा टाइम है नहीं, वैसे तो कितने दिन में माल मिल जाएगा? हफ्ते भर में मिल जाएगा ना माल?
आरामाने हप्त्यातून पण कम, ते महाराष्ट्रामध्ये तर 4 ते 5 दिवस मध्ये तुमच्या इकडे येऊन जाणार.
हाँ तो भाई ये मंगाओ, डिस्प्ले में लगाओ तभी बिकेगा
हे तुम्हाला पाहिजे तर स्क्रीनशॉट काढा, फोटो पाठवा, तुम्हाला भेटून जाणार. बंडलमध्ये तुम्हाला 8 ते 6 पीसचे बंडल येणार तुम्हाला.
ये खाली सैंपल दिखा रहे हैं, ये बंडल ऐसा नहीं आएगा.
हा, हे पूर्ण
ये एक साड़ी दिखाई है तो इसमें 6 पीस का 8 पीस का सेट आएगा.
बंडल आहे बघा, असं बंडल सेटचं तुम्हाला येणार आहे. हे पूर्ण जे बघू शकता सेट टू सेट तुम्हाला येणार आहे, दुसरं काही नाही.
ओके ओके,
आणि हे जे पण तुम्हाला रेट सांगणार ते, आणि रेटची प्राइस तुम्हाला सांगून देऊ ना, प्रिंटेडमध्ये प्राइस तुम्हाला सांगतो 185 पासून 195 पासून स्टार्टिंग आहे. वर्कच्या हेवीची गोष्ट करतो, वर्क तुम्हाला 250 ते 300 पासून स्टार्टिंग भेटणार आहे.
अब ये देखो थोड़ा पार्टी वेयर फैब्रिक पे देख लेते हैं कैसा क्या कंसेप्ट है.
पार्टीवर तुम्ही बघू शकता, हे बघा खोलून दाखवून देतो तुम्हाला, एक तुम्हाला समजून जाईल की बघ कसं आहे, पूर्ण भरलेलं येणार आहे बघा.
ये देखो, ये देखो, ये क्या है कि नोवल्टी, एक वो अमीरों वाला लुक होता है ना, वो आएगा इसमें.
याच्यामध्ये पूर्ण हे बघा, जास्त भरकट नाही, महाराष्ट्रामध्ये जास्त भरचक चालत पण नाही, हे बघू शकता.
ये देखो, तो उसी हिसाब से कंसेप्ट बनवाया आपके लिए.
त्या हिशोबाने स्पेशल तुमच्यासाठी जे महाराष्ट्र मित्रांनो आहे, ते बहिणींनो, त्यांच्यासाठी सगळ्यांच्यासाठी आहे. आणि हे बघा कलरच्या हिशोबाने तुम्हाला सगळं वेगवेगळे रनिंग कलर येणार आहे आणि डिझाईन वेगवेगळे,
और ये जो ट्रेंडिंग फैब्रिक है उसमें अलग अलग कंसेप्ट भी है भाई. सिरोस्की चाहिए सिरोस्की है, ये देखो
सगळं A to Z. हे आता नवीन जे आलेलं आहे दिवाळीचे जे आहे ना, ते त्या हिशोबाने तुम्हाला बंपर ऑफरच्या हिशोबाने तुम्हाला हे करतोय.
ये देखो, ये थे अपने पार्टी वेयर फैब्रिक पे सारे।
आणि प्राइस तुम्हाला जे पण आहे, प्राइस तुम्हाला मॅन्युफॅक्चर रेट लागणार, होलसेल पण नाही लागणार, मॅन्युफॅक्चर रेट जे स्वतः बनवतात ते हिशोबाने तुम्हाला लागणार आहे.
जो बीच वाला 20-25% लोग होलसेलर रखते हैं, वो आप सीधा कमा सकते हो।
हा, सीधा तुम्ही कमवू शकता. जे जास्त करून होलसेलच्या हिशोबाने. हे बघा, हे बांधणी टाईपमध्ये तुम्ही बघू शकता. याच्यामध्ये तुम्ही बघा,
ये देखिए, इसमें अलग अलग डिजाइन एक बार रखो ना, मैं थोड़ा देख लेता हूँ किस हिसाब से।
अरे बघून घ्या. हे बघा, हे तुम्ही बघू शकता बांधणीमध्ये, हे मल्टी बांधणीमध्ये, हे दुसरे झिगझॅगवाले याच्यामध्ये बघू शकता. हे बघा, हे कॉटन टाईपचे येणार, कॉटनमध्ये सिल्क कॉटन म्हणता याला.
ये
हे सिरोस्की डायमंड विथ प्रिंटमध्ये तुम्हाला येणार आहे. दुसरं काय नाही, व्हाईटमध्ये कॉटन पाहिजे तर कॉटनचे तुम्हाला भेटणार आहे.
ओहो, ये क्या जेकार्ड बूटी है क्या?
सगळ्या टाईपचे तुम्हाला भेटणार आहे, काही विशेष गोष्ट नाही.
ये वाला अच्छा चलता है ना उधर अपने मराठी टेस्ट, स्पेशल मराठी टेस्ट ऐसा समझ लो।
अरे ते तर हे बघा,
ये देखो, ये जेकार्ड बूटी, 1000 बूटी भी बोलते हैं इस साड़ी को।
हे घ्या, हे तुम्हाला येणार आहे. हे बघा, याच्यात तुम्ही बघू शकता.
और एकदम
हे बघा, पल्लू पण तुम्ही बघू शकता, ब्लाऊज पण तुम्हाला रनिंगच येणार आहे. हे बघा, ब्लाऊज पण तुम्ही बघू शकता. कलरची काही गोष्ट नाही, कलर तुम्हाला सगळं भेटून जाणार. हे फक्त तुम्हाला डेमो दाखवलं, जे पिक्चर म्हणतात पिक्चर अजून बाकी आहे, ते तुम्हाला ते बघायसाठी तुम्हाला कॉल करायला लागेल.
व्हिडिओ कॉल पे पिक्चर देखो पूरा।
बरं, हां, व्हिडिओ कॉल करा ना, पूर्ण पिक्चर तुम्हाला दाखवून देणार. ते पण कलेक्शन एकतून एक बेस्ट कलेक्शन भेटणार. पण एवढं सांगून देतो, ऑर्डर जे मिनिमम 15 ते 20 हजार पण करू शकतो. एक दोन बंडलसाठी कॉल नका करा तुम्ही. आणि जे पण आहे तुम्हाला व्यवस्थित तुम्हाला आमची जी टीम आहे सांभाळून देणार. आणि याच्यातून जास्त व्हेरायटी पाहाल ते तुम्हाला जास्त काही नाही, व्हॉट्सअपवर मेसेज करा, भेटून जाणार तुम्हाला. अजून काही जानकारी पाहाल, भेटू दुसऱ्या व्हिडिओमध्ये. आणि त्याच्या पहिले अगोदर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा, त्याच्यासाठी तुम्हाला नवीन नवीन जे व्हिडिओ येणार आहे ते तुम्हाला माहिती पडून जाणार. भेटू दुसऱ्या, नमस्कार.